मी बनवणार आहे मस्त पनीरची भाजी. मग त्यासाठी पनीर स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेतलं आणि कापडाने स्वच्छ पुसून घेतलं, कारण त्याच्यातलं पाणी ऑब्झर्व झालं पाहिजे. आणि तव्यावर टाकलं तेल आणि त्याच्यात भाजून घेतलं पनीर मस्तपैकी लाल होईपर्यंत. आणि पनीर लाल होईपर्यंत भाजल्यानंतर पनीर साईडला काढून त्याच तेलामध्ये मी खडे मसाला टाकला, इलायची, दालचिनी, मिरी आणि लवंग त्याचा, आणि त्याच्यामध्ये टाकला कांदा. आणि कांदा लाल लाल होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा, कारण की मसाल्यांचा अर्क त्याच्यात उतरला पाहिजे. आणि मसाला आपल्याला तेलातून आपण मिक्सरमध्ये काढू शकतो किंवा मग साईडला पण काढून ठेवू शकतो. आणि मस्त असा कांदा लाल होईपर्यंत भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकले लसूण, काजू आणि टोमॅटो आणि मग मस्त असं भाजून घ्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत मस्तपैकी भाजून घेतल्या आणि काढल्या मिक्सरमधून. मिक्सरमधून काढल्यानंतर ठेवली तव्यावर, गॅसवर कढई, कढई टाकला मसाला आणि मस्तपैकी तेलामध्ये होऊ दिला. आणि काय माझं भांडं पण पडलं, अगं बाई. आणि काय मस्त भा मसाला होऊ दिला. जसं जसं किट्टूच्या पप्पाला टाईम होते तसं तसं मला पण काही सुचत नाही. आणि त्यांना जायचं होतं ऑफिसला. मग काय टाकलं हळद, धने पावडर, आपलं पनीर मसाला आणि मस्त मीठ आणि चटणी, आणि होऊ दिला मस्त मसाला तेलामध्ये. आणि माझ्याकडे बटर तर नव्हतं, मग काय आपलं साधं भाजी आपली तेलातली. आणि भाजी तर शिजली आहे मस्त, त्याच्यामध्ये पाणी टाकून मस्त शिजून घेतली. एक साईडला चपात्या आणि आपली झाली आहे भाजी.